नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या आस्थापनेवर इथे शिक्षक पदांची मेगा भरती इथं जाहीर झालेली आहे. तर काय आहेत पदं, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. जिल्हा परिषद गडचिरोली कंत्राटी शिक्षक भरती. शालेय शिक्षण विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे पत्र 15 जुलै 2024च्या अनुषंगाने शासनपत्रानुसार पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्त देण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करण्याच्या सूचना माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी 19 जुलै 2024 रोजी दिलेल्या आहेत. तर त्या आधारावर इथे शिक्षक भरती निघालेली आहे. किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता जी आहे, तर पहिली ते पाचवीकरिता HSC, D.Ed, DTEd, TCH, TET, CET paper 1 उत्तीर्ण, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. सहावी ते आठवीकरिता पदवी D.Ed, DTEd, TCH or B.Ed, BA, BA B.Ed, BSc B.Ed, TET, CTET paper 2 उत्तीर्ण, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. टीप लक्षात घ्या, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट उत्तीर्ण उमेदवार पुरेशा प्रमाणात उपलब्ध न झाल्यास अट शिथिल करण्याचा विचार करण्यात येईल. तर विदाऊट TETचे कॅन्डिडेटसुद्धा घेण्यात येतील, जर पूर्ण टेटवाले कॅन्डिडेट अवेलेबल नाही झाल्यास. सो टप्पा क्रमांक 1, सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी पदावर नियुक्ती. टप्पा क्रमांक 2, सन 2022मधील अर्हताधारक उमेदवारांची कंत्राटी पदावर नियुक्ती. नंतर पेसा क्षेत्रातील शिल्लक रिक्त पदांची स्थिती हे अशा पद्धतीने भरती करण्यात येणार आहे. प्राथमिक शिक्षक मराठी माध्यम पहिली ते पाचवी 419 पदं आहेत. पदवीधर प्राथमिक शिक्षक सहावी ते आठवीकरिता 120 आहे. विषयनिहाय रिक्त पदांचा विचार करून नियुक्ती ही केली जाणार आहे. वरील नमूद रिक्त पदांची संख्या कमी अधिक होऊ शकते. सो वयोमर्यादा यासाठी जे आहे ते 18 वर्षापेक्षा कमी आणि 40 वर्षापेक्षा 40 वर्षापेक्षा जास्त वय त्या कॅन्डिडेटचं नसावं अशा पद्धतीचं हे आहे. शासनपत्र 7/7/2023 अनुसार दरमहा 20,000 रुपये एवढे मानधन त्या शिक्षकांना देण्यात इथे येणार आहे. अर्ज करण्यासाठी उमेदवाराने सोबत दिलेल्या नमुन्यामध्ये अर्ज करावायचा आहे. अलीकडे काढलेला व स्वतःचा स्वाक्षरी केलेला फोटो त्यावर लावायचा आहे. उमेदवाराने अर्जासोबत आवश्यक त्या शैक्षणिक अर्हता, व्यावसायिक अर्हतेचं प्रमाणपत्र जोडणं गरजेचं आहे. तर यात SSC HSC गुणपत्रक प्रमाणपत्रक, पदवी उत्तीर्ण गुणपत्रक प्रमाणपत्रक, D.Ed DTEd गुणपत्रक प्रमाणपत्रक, TET CET पेपरचं उत्तीर्ण क्वालिफाईड शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी याचं प्रमाणपत्र, TET CET उत्तीर्ण क्वालिफाईड शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022चं प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, त्याचबरोबर स्थानिक अनुसूचित जमातीचे उमेदवार असल्याचा पेसा रहिवासी प्रमाणपत्र. निवड व कार्यपद्धती जी असणार आहे तर ती जाहिरातद्वारे प्राप्त होणारे अर्जानुसार अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेटमधील गुणांचा आधारे गुणवत्ता यादी इथे प्रसिद्ध करण्यात येईल आणि त्यानुसार नियुक्ती इथे देण्यात येणार आहे. अर्ज स्वीकारण्याची जी डेट आहे तर ती नोंदणीकृत रजिस्टर पोस्टाने अर्ज पाठवताना लखोट्यावर कंत्राटी शिक्षक या पदासाठी अर्ज असे ठळक अक्षरात लिहिणे आवश्यक आहे. पोस्टाने पाठवलेले अर्ज शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या नावे 27/8/2024 रोजी सायंकाळी 6:15 वाजेपर्यंत किंवा तत्पूर्वी मिळतील अशा बेताने पाठवावीत. त्यानंतर प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार करता येणार नाही. तसेच पोस्टाचे विलंबास हे कार्यालय जबाबदार राहणार नाही. याशिवाय उमेदवाराने स्वतःचं पूर्ण भरलेलं अर्ज शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद गडचिरोली दुसरा माळा यांचे कार्यालय दिनांक 27/8/2024 पर्यंत सकाळी 10 ते सायंकाळी 6:15 पर्यंत स्वीकारण्यात येतील. सो खालील प्रकारच्या उणिवा असलेले अर्ज नाकारण्यात येतील. तर ह्या तुम्ही चेक करू शकतात. अटी शर्ती इथे दिलेल्या आहेत, त्या तुम्हाला चेक इथे करता येणार आहेत. आणि जो अर्जाचा नमुना आहे तो सुद्धा इथे देण्यात आलेला आहे. कंत्राटी शिक्षक पदासाठी अर्जाचा नमुना, तर इथे संपूर्ण नाव मराठीमध्ये, आडनाव प्रथम, स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, स्त्री पुरुष, पत्रव्यवहाराचा पत्ता, अर्जदाराचे कोणते जात प्रवर्गात आहे तिथे योग्य खूण तुम्हाला इथे करायची आहे.
त्याचबरोबर मागासवर्गीय असल्याचा पुरावा, अनुसूचित जाती अर्जदाराची जन्मतारीख, बाकी डिटेल्स तुम्हाला संपूर्ण यात फिल करायचा आहेत आणि तुमचा सहीने हा अर्ज तुम्हाला पोस्टाद्वारे डॉक्युमेंट्स संपूर्ण लावून दिलेल्या ॲड्रेसवर पाठवायचा आहे. सो ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed B.Ed झालेला आहे पण अजूनही त्यांना जॉब मिळालेला नाही आहे, त्यांच्यासाठी संधी आहे. 400+ पदांची ही वॅकन्सी आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.